जर मी म्हणलं ह्या वस्तूमुळे तुमचे पीक, पैसे व कष्ट वाचतील आणि हे काहीच न करता मोफत चालणार आहे, तर तुम्हाला खरं वाटणार नाही. पण ह्या सर्व गोष्टी ह्या एका वस्तूमुळे होणार आहेत. पण कसं काय? ही वस्तू नेमकी आहे तरी काय? हिचा शेतीत उपयोग काय? फायदा काय? किंमत किती? तर हा आहे सोलार कीटक सापळा. आपल्या शेतात कितीतरी प्रकारचे कीटक असतात, ते आपल्या पिकांना नुकसान करत असतात. उदाहरणार्थ रस शोषणारे किडे, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरी माशी, भुंगे यांच्यामुळे आपले पीक सुरक्षित राहत नाही, पिकाची वाढ नीट होत नाही, परिणामी उत्पन्नावर परिणाम होतो व शेतकऱ्यांचे कष्ट व पैसे वाया जातात. त्यासाठी हा सापळा आहे. हा सापळा रात्रीचा चालू करून शेतात ठेवायचा व त्याच्या निळ्या व पिवळ्या लाईटमुळे कीटक त्याच्याकडे आकर्षित होतात व त्याच्यातील सपाट पाणी भरलेल्या भांड्यात ते पडतात व किडीचे नियंत्रण होते. किडे त्यात पडल्यामुळे आपल्याला समजते की पिकात व शेतात कोणते कीटक आहेत. त्यामुळे आपण आधीच सावध होतो व कीड रोग नियंत्रणात राहते. हा सापळा सोलारपासून चार्ज होतो. तो दिवसभर चार्ज होतो व रात्रीचा चालतो. तीन ते चार तास सरासरी तो चालतो. त्याला खाली चार्जरसुद्धा आहे. तुम्हाला काही करण्याची गरज नाही, फक्त शेतात नेऊन लावायचा आहे. ह्याची किंमत किती व हा कुठे मिळेल? तर ह्या सापळ्याची किंमत बाराशे रुपये ते पंधराशे रुपयेपर्यंत आहे. आणि जर हा तुम्हाला घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. धन्यवाद.